जय श्रीराम.
नाश्ता एवढा खास नव्हता. कधी तुम्ही इथं येणार असाल तर प्लॅनिंग करून या, लवकर या, कारण जाम लेंदी प्रोसेस आहे यांची.
का?
आलो आहोत वर्कला बीच. तर नमस्कार मंडळी, मी अभिषेक आणि आपलं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे SangameshwariTalks. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असालच की रत्नागिरी टू कोल्लम ही आमची ट्रेन जर्नी. तर मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आमच्या ट्रिपचा आणि आता आपण कॅब बुक केलेली आहे आणि आज आता आपण जातोय जटायू टेम्पलला, की जी इथून 50 किलोमीटर आहे. तर चला मंडळी, आपण आता निघूया. थोडासा उशीर झाला निघायला, तर आपण पहिला आधी नाश्ता करूया आणि नाश्ता करून लगेच कॅबमध्ये जाऊया. तर चला जाऊया. आपला आता नाश्ता आलाय, केरळी स्टाईल मसाला डोसा. चलो, तर चला, नाश्ता करून तर झालेला आहे.
हे घे रे थोडा अजून.
नाश्ता एवढा खास नव्हता, म्हणजे जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळं मिळतं तर तसं त्या क्वालिटीचं नाही वाटलं. असो, चला आता जाऊया. आपले कॅब आले, आपल्या कॅब आल्यात.
हा तुटला तुझा इझिली.
आपण 2 कॅब बुक केल्यात, एक इनोवा आणि एक ही सिडान कार आहे. आपण टोटल मेंबर आहोत 9 मेंबर्स. 9 मेंबर्सना 2 कॅब बुक केल्यात.
हे तुला पुढून शूट करायचं असेल तर त्या गाडीत
तर चला मी त्या गाडीत जातो. तर चला आपण आता ह्या सिडानमध्ये बसूया आणि आपल्याला शूट करायचं आहे. चला,
नाही, जाड नाही झालं.
बाकीचे आपले मेंबर्स त्या गाडीमध्ये आहेत, आपण सगळे या गाडीमध्ये.
ते केळ कच्चं होतं.
Hi friends, how are you?
चलो, Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
आता पोचलोय आयूरच्या इथे पोहोचलोय. पेट्रोल भरायचं होतं म्हणून थांबलेलो. तर बघा, पावसाने हजेरी लावली आहे. पाऊस सुरू झालाय बारीक बारीक. काय करायचं आहे पावसाचं शिंदे साहेब? पावसाचं काय करायचं?
पावसाचं काय, पाऊस पडणार इथे, कोलम आहे ना, मान्सूनचा उगमस्थान केरळ, केरळ आणि कोलम.
वर्षाचे 12 महिने पाऊस.
आता आपण कुठे झालोय?
तर चला,
अष्टमुडी
नाही ना, अष्टमुडी नाही, आपण आता ह्याला चाललोय, आयुरला आहोत, जटायू टेम्पल.
जटायू टेम्पल.
हां,
हा,
तर चला इथून आता निघूया. थोडा वेळ झोपलो होतो गाडीमध्ये, मस्तपैकी झोप लागली AC मध्ये. तर 5 एक किलोमीटरच आहे इथून. तर चला डायरेक्ट जाऊया आपल्या लोकेशनवरती. चलो, तर फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे 1.5 तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर जटायू अर्थ सेंटरच्या इथे. तर माझ्या मागे पाहू शकता ही जी गर्दी आहे, तर ती गर्दी ह्याच्यासाठी आहे की इथून केबल कार आहे. तर आपण त्या केबल कारमध्ये बसून वरती जाणार आहोत. खूप उंच डोंगरावरती ते Jatayu Earth Center आहे. तर चला बघूया आणि आता आपण जाऊया वरती. चलो चला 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 चला. इथं आमचं आता तिकीट काढून झालेलं आहे. चला आता लाईनमध्ये उभे राहूया, कधी नंबर येतोय बघूया. कुठून आहे रे लाईन? बापरे, एवढी मोठी आहे केबल. चला आता आपण पोहोचलो आहे जिथून केबल कारमध्ये बसायचं आहे, तर तिथे आपलं चेकिंग होत आहे.
9 पर्सन.
चला आपल्याला बघा तिकडे वरती जायचं आहे इथून.
हा, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण इथं आलेलो आहे जटायू अर्थ सेंटरला व्हिजिट करायला आलेलो आहे. इथे वेगळा प्रकार आहे. स्कल्पचरची फक्त एक तिकीट काढायची पहिली 239ची आणि त्याच्यानंतर 289ची केबल कारची तिकीट वेगळी घेतात. त्यासाठी आता ही केबल कारसाठी आपण लाईन लावलेली आहे.
आपण आता आम्ही आता एंट्री पास काढलाय आणि ही जी लाईन आहे सगळी मगाशी दाखवली ती एंट्री पासची होती आणि आता ही सगळी जी लाईन आहे ती केबल कारसाठी आहे.
One line, one line.
चलो एका लाईनीत थांबूया. बघा लाईन पाहू शकता तुम्ही, अशी फिरून तिकडे आहे परत पुढे. तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट केबल कारमध्येच. माझा तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे केबल कारचा. आपण घेतलेली ड्रोनची बॅग आणि आपला जो कॅबचा ड्रायव्हर होता तो बोलला की वरती अलाउड नाही आहे, पण जेव्हा आम्ही इथे आतमध्ये आलो तर इथले सिक्युरिटी गार्ड बोलले तसं काहीच नाही आहे, तुम्ही कॅमेरा किंवा बाकी इक्विपमेंट्स आणू शकता. तर तो एक थोडासा मूड ऑफ झाला, ड्रोन ना आणायला मला मिळाला. आणि एकदा आतमध्ये आलात की बाहेर सोडत नाहीत ते, त्यामुळे ड्रोन आमच्या कारमध्येच राहिला आहे. बघूया वरती जाऊन काय काय शूट करायला मिळतंय. तर तोपर्यंत आपण असं इथे फेरफटका मारूया. आलेलो आहे आपण रोपवेच्या इथे. अरे यार इथं पण गर्दी आहे, इथं पण लाईन आहे. जर कधी तुम्ही इथं येणार असाल तर प्लॅनिंग करून या, लवकर या, कारण जाम लेंदी प्रोसेस आहे यांची, खूप टाइम काढला नाही आमचा.
तर आत्ता परत इथे लाईनमध्ये थांबतोय. तर ही सगळी जेव्हा लाईन क्लिअर होईल तेव्हा आपल्या इथे कुठे नंबर लागेल. जाम जाम लेंदी प्रोसेस आहे. त्यांच्या प्रोसेसबद्दल सांग, कसं आहे, किती लेंदी लेंदी प्रोसेस आहे ती?
यांचा खूपच लेंदी प्रोसेस आहे आणि यांचा पहिलं स्कल्पचरची वेगळी तिकीट काढावी लागते, त्याच्यानंतर केबल कारची वेगळी तिकीट काढावी लागते आणि आणि वेटिंग रूम, 3 वेटिंग रूम आहेत.
पण वेटिंग रूम, 3 वेटिंग रूम आहेत.
आणि खूप जवळ असून पण हे लोक सांगत नाही, तुम्ही चालत पण जाऊ शकता.
हां, तर तुम्ही
There is 825 steps to walk.
काय आहे, मोनोपॉली असल्यामुळे ह्या गोष्टीला सहकार्य करावं लागतं.
असं
हा,
हे फक्त महाराष्ट्र स्टेटच आहे, फक्त ते स्पष्ट करून सांगतात ते लोक.
सांग.
महाराष्ट्रानेच कष्ट करावं आणि सगळ्यांना पोसावं.
होय, सांभाळून घ्यावं. जर तुम्ही इकडे येणार असाल तर मित्रांनो चुकून पण ह्या रोपवेने येऊ नका, चालत जावा. चला, फायनली आपला नंबर लागलेला आहे. तर एका ह्या रोपवेमध्ये 8 लोकांची कॅपॅसिटी आहे. तर आम्ही पण आता इथं 8 जणच आहे. आमचा ग्रुप डायरेक्ट इथे. हे लवकर लवकर या.
विंडो मिळाली, विंडो विंडो विंडो.
आपली Cable car निघालेली आहे.
Wow, nice.
तर चला मंडळी, आपण पोचलोय. चला आता वरती स्कल्पचर बघायला जाऊया जटायूचा. तर चला पूर्ण आपण फिरून बघूया काय काय आहे. इकडे एक काहीतरी मंदिर आहे, तर ते मंदिर पण बघूया. आणि हे आहे झिपलाईन, झिपलाईनची देखील सुविधा आहे इथे. चला, तर इथेच एक छोटंसं एक मंदिर आहे, तर ते जाऊया आतमध्ये. रामाचं मंदिर आहे बघा, जटायू राम ट्रस्ट. तर भगवान श्रीरामांचं हे मंदिर आहे. चला मंडळी, भगवान श्रीरामांचं दर्शन घेऊया.
हे नाही गरम होते.
हे बघा, मंदिर खूप सुंदर आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे.
रोज हनुमानजींचे दर्शन झाले आणि इथे आहे आपलं प्रभू श्रीराम. तर चला, दर्शन तर घेऊन झालंय. तिथे व्हिडिओला अलाउड नव्हता म्हणून काय आतमधलं दाखवू शकलो नाही.
चला चला चला, समोर समोर जायचं आपल्याला.
तर चला, दर्शन वगैरे सगळं घेऊन झालंय.
चला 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 चला.
जटायू स्टॅच्यू पण बघून झाला. तर आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला. परत तिथे लाईन लावायची, पूर्ण प्रदक्षिणा मारलेली.
पूर्ण प्रदक्षिणा तिथे तिथे तिकडे तिकडे.
हां, परत तिथे लाईन लावायची, परत त्या रोपवेची वाट बघायची. हां, परत त्या रोपवेची वाट बघायची आणि परत खाली.
माझा फोटो काढ.
तर चला मित्रांनो, असं होतं हे आपलं जटायूचं म्युझियम म्हणा किंवा स्कल्पचर म्हणा. तर चला चला, रिटर्न जर्नी आमची चालू झाली आहे. हे बघा, इथे खाली अजून खालपर्यंत लाईन आहे. होय, परत इथं वेटिंग रूम आहे बघा, परत वेटिंगसाठी आहे. हे एकदम लेंदी प्रोसेस म्हटलं तसंच आहे. आम्ही आता इथून निघतोय. आमचं नेक्स्ट लोकेशन आहे ते वर्कला बीच. Kerala मधलं एकदम क्लीनेस्ट बीच म्हणून ओळखला जातो तोच वर्कला बीच. तर आत्ता इथे थोडासा नाश्ता केलेला, थोडी कॉफी पियालेलो आणि आता आपण मसाला डोसा घेतला, खूप छान होता.
मसाला डोसा वगैरे.
सकाळचा एवढा खास नव्हता, पण इथला मसाला डोसा एक नंबर मसाला डोसा होता. तर चला मित्रांनो, आपला ड्रायव्हर पण खाली रेडी आहे. आपण आता डायरेक्ट जाऊया वर्कला बीच. तर चला.
चलो वर्कला.
चलो.
तर मंडळी, आता आपण आलो आहोत ते वर्कला बीचवरती. जटायू अर्थ सेंटरच्या इथून हे साधारण एक 50 एक किलोमीटर होतं. तर खूप छान असा बीच आहे. म्हणजे मला तर गोव्याचा अंजुना बीचची आठवण करून दिली हा.
Yes yes yes.
आता आपण जाऊया थोडं थोडं पुढे खाली. सनसेट पण आपल्याला बघायला मिळणारच आहे. आणि आपण आता इथनं ड्रोन आणला आहे, ड्रोन फ्लाय करायचं आहे, कारण का सकाळी आपण ड्रोन नेला नव्हता. आता आपण ड्रोन शॉट घेऊया. चला, सनसेट वगैरे बघून झालेला आहे आणि आता आपण निघतोय आपल्या रूमवरती. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया डायरेक्ट रूमवरती आणि रूमवरती भेटूया. तर चला.
तर आता आलोय मी रूमवरती. तर आपला असा होता आजचा हा जटायू अर्थ सेंटरचा प्रवास. खूप मजा आली. फर्स्ट टाइम मी रोपवेचा एक्सपिरियन्स घेतलाय, जाम भारी वाटलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुन्हा भेटूया केरळच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.